नेते अमित साटम भाजपाचे नवे भाजप मुंबई अध्यक्ष म्हणून जाहीर. या दरम्यान मुख्यमंत्र्यांसह अनेक भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. भाजपच मुंबईतील सर्वात मोठा पक्ष, येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपचीच सत्ता येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विश्वास. डीजे नको, बँड पथक ढोल पथकांवर भर द्यावे, संजय शिरसाटांकडून गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना. तर नेत्यांनी पैसे न दिल्यास माझी बॅग उघडीच, संजय शिरसाटांचा मिश्किल टोला. तर ह्या वक्तव्यावर विरोधी पक्षाकडून प्रतिक्रिया उमटत आहे. भ्रष्टाचाराच्या पैशांनी गणेश उत्सव साजरा करा असा स्पष्ट संदेश संजय शिरसाट यांनी दिला. खासदार संजय राऊत यांची टीका. रोहित पवार आक्रमक, पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी मोठे खुलासे केले. संजय शिरसाटांविरोधात बॅग भरून पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देणार. पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी 12,000 पानांचा बॅग भरून पुरावे संजय शिरसाटांविरोधात सादर केले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील मनसेचे कोकण संघटक व राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. वैभव खेडेकर यांनी नुकतेच काल भाजपाचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. 29 ऑगस्टला मनोज जरांगेंचा आंदोलन. 29 ऑगस्टला मनोज जरांगेंचा मुंबईत आंदोलन होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. आज मनोज जरांगे यांची पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेत मनोज जरांगेंकडून मुंबईत होणाऱ्या 29 ऑगस्टच्या आंदोलनाबाबत चर्चा.